भगवान श्रीरामजींनी सांगितले की आई-वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांचे फोटो घरात लावायचे की नाही. भगवान श्रीराम म्हणतात, माता पिता हे आपल्या जीवनातील पहिले देव असतात. त्यांचे प्रेम, त्यांचा त्याग आणि त्यांचे आशीर्वाद हीच आपल्या जीवनाची सर्वात मोठी संपत्ती आहे. पण जेव्हा ते या संसारातून निघून जातात, तेव्हा त्यांच्या स्मरणासाठी लोक त्यांच्या छायाचित्रांना घरामध्ये ठेवतात. मग प्रश्न उभा राहतो की त्यांच्या जाण्यानंतर त्यांची छायाचित्रे आपण घरामध्ये ठेवावीत का? याचा काही आध्यात्मिक परिणाम होतो का? या विषयावर भगवान श्रीराम काय सांगतात हे आज आपण जाणून घेऊया या अलौकिक कथेत. भगवान श्रीराम एका भक्ताला या रहस्याची ओळख करून देताना म्हणतात, हे वत्सा, प्राचीन काळची गोष्ट आहे. एकदा देवर्षी नारद पृथ्वीलोकावर भ्रमण करीत होते. त्यांनी पाहिले की काही लोक मृत व्यक्तीच्या चितेजवळ उभे राहून रडत होते व मनाने फार दुःखी झाले होते. थोड्याच वेळाने त्या मृत व्यक्तीच्या नातेवाईकांनी त्याचे छायाचित्र आपल्या घरात ठेवले आणि त्यांच्यासमोर बसून त्याला आठवू लागले. हा प्रसंग पाहून देवर्षी नारद आश्चर्यचकित झाले. ते विचार करू लागले, मृत्यू झाल्यानंतर या व्यक्तीचे छायाचित्र घरात का ठेवले आहे? आता तर तो या जगातून मुक्त झाला आहे, मग त्याचे छायाचित्र घरात ठेवण्याचा काय उपयोग? असे केल्याने कुटुंबियांना त्यांचे आशीर्वाद मिळतात का, की यामागे काही वेगळे तत्व आहे? ही गोष्ट देवर्षी नारदांना काहीच उमगली नाही. म्हणून ते आपल्या प्रश्नांची उत्तरे मिळविण्यासाठी भगवान श्रीहरी विष्णू यांच्याकडे गेले. ते वैकुंठ लोकात पोहोचले आणि भगवान विष्णूंना प्रणाम केला. भगवान विष्णूंनी नारदांना पाहिले आणि लगेचच ओळखले की ते काही शंका घेऊन आले आहेत. विष्णू म्हणाले, हे ब्रह्मानंदन, वैकुंठ लोकात तुमचे स्वागत आहे. सांगा, आज कोणत्या कारणासाठी आलात? तुम्ही नक्कीच एखाद्या शंकेच्या निवारणासाठी उपस्थित झाला आहात. तेव्हा नारदजी म्हणाले, हे प्रभो, पृथ्वीलोकावर जेव्हा एखाद्या मनुष्याचा मृत्यू होतो, तेव्हा त्याचे नातेवाईक त्याचे छायाचित्र घरात ठेवतात. मला जाणून घ्यायचे आहे की हे योग्य आहे का? असे केल्याने त्यांना काय लाभ होतो? मृत व्यक्तीचे आशीर्वाद त्यांना मिळतात का?
नारदांचे प्रश्न ऐकून भगवान विष्णू म्हणाले, हे नारदजी, तुम्ही अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे. याचे उत्तर संपूर्ण मानवजातीच्या कल्याणाशी निगडीत आहे. म्हणून मी तुम्हाला एका अलौकिक कथेद्वारे याचे उत्तर देतो. ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका. जो मनुष्य ही कथा पूर्ण ऐकतो त्याच्यावर माझे आशीर्वाद सदैव राहतात. नारदजी म्हणाले, हे प्रभू, मी वचन देतो की तुमची ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐकेन. कृपया मला ही कथा सांगा. भगवान विष्णू म्हणाले, हे नारदजी, प्राचीन काळी भारतात श्याम नावाचा एक युवक राहत होता. श्याम भगवान श्रीकृष्णाचा परमभक्त होता. तो नेहमी सत्य आणि धर्माचे पालन करत असे. तो आपल्या माता-पित्याची सेवा करीत असे आणि त्यांच्यावर खूप प्रेम करीत असे. श्यामची पत्नीचे नाव सीमा होते. सीमा ही देखील धर्मनिष्ठ, चरित्रवान आणि पतिव्रता स्त्री होती. श्याम खूप मेहनती होता. तो निष्ठेने काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे. त्याच्या आई-वडिलांवर त्याला फार प्रेम होते. परंतु एके दिवशी श्यामच्या आई-वडिलांचे अचानक निधन झाले. श्याम फार दुःखी झाला. अंतिम संस्कार केल्यानंतर त्याने घरातील पूजास्थळी आपल्या आई-वडिलांची मोठी मोठी छायाचित्रे ठेवली आणि रोज त्यांची पूजा करू लागला. काही दिवस असेच गेले, पण त्याच्या जीवनात विचित्र घटना घडू लागल्या. घरात मानसिक अशांती निर्माण झाली. कलह सुरू झाले. त्याला स्वप्नात भयावह दृश्य दिसू लागले. पत्नी सीमेसोबत दररोज वाद होऊ लागले. श्याम फार अस्वस्थ झाला. एके दिवशी तो गंगेच्या काठी बसून रडू लागला. तिथेच एक कृष्ण मंदिर होते. तो मंदिरात जाऊन हात जोडून बसला आणि प्रार्थना करू लागला, हे प्रभू, मी माझ्या आई-वडिलांचे छायाचित्रे ठेवून त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. तरीही माझ्या जीवनात अशांती का आहे? कृपया मार्गदर्शन करा. तो अंतःकरणातून प्रार्थना करीत असताना तिथे दिव्य प्रकाश प्रकट झाला, दिव्य सुगंध पसरला आणि भगवान श्रीकृष्ण प्रकट झाले. श्याम स्तब्ध झाला. त्याला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. त्याने भगवानांना पाहून म्हटले, हे प्रभू, आज तुमचे दर्शन मिळाले म्हणून माझे जीवन सफल झाले. पण मला सांगा की मी माझ्या आई-वडिलांची पूजा करूनही इतके दुःख का भोगतो आहे? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे वत्सा श्याम, तुझा प्रेम आणि श्रद्धा महान आहे. पण अनवधानाने तू जे करत आहेस त्याने आत्म्यांना बंधनात टाकले आहे आणि तुझ्या जीवनात क्लेश आणले आहेत. मृत्यूनंतर आत्म्याचा उद्देश असतो पुढील जन्माकडे प्रस्थान करणे. पण जेव्हा आपण त्यांच्या छायाचित्रांना पूजास्थळी ठेवून रोज त्यांची पूजा करतो, दीप लावतो, फुले अर्पण करतो, तेव्हा आपल्या प्रेमामुळे ती आत्मा त्या भावनेत अडकते आणि पुढे जाऊ शकत नाही. श्रद्धा दाखव, पण त्यांना मुक्त कर, बंधनात बांधू नकोस. त्यांना आशीर्वादाने विदा कर आणि त्यांच्या शांतीसाठी प्रार्थना कर, पण त्यांना पकडून ठेवू नकोस. सच्चा प्रेम तोच असतो जो आत्म्याला मुक्त करतो, मोहात अडकवत नाही. देवस्थान हे आत्म्याच्या मोक्षाचे केंद्र आहे. तिथे फक्त भगवान असावेत. मृत व्यक्तींचे छायाचित्रे त्या ठिकाणी ठेवू नयेत, कारण त्याने आत्मा अडकतो आणि गृहस्थ जीवनातही शांती बाधित होते. जर छायाचित्र ठेवायचीच असेल तर ते पूजास्थळी नसावे. ते एका शांत कोपऱ्यात स्मृती म्हणून ठेवावे, पण त्या ठिकाणी दीप किंवा अगरबत्ती लावू नये. ती श्रद्धांजली आहे, आराधना नाही. भगवानांची पूजा वेगळी आहे आणि पितरांचे स्मरण वेगळे आहे. पितरांना शांतीसाठी श्राद्ध, तर्पण करावे, गरिबांना अन्न द्यावे, वृक्षारोपण करावे, सत्कर्म करावे, हाच त्यांच्या आत्म्याला खरी श्रद्धांजली आहे. मोह आत्म्याला रोखतो आणि प्रेम त्याला मुक्त करतो. म्हणून गेलेल्या आत्म्यांना मुक्त कर, त्यांच्यासाठी सेवा कर, सत्कर्म कर, हेच त्यांच्या आत्म्याला आनंद देईल आणि तुलाही सुख व प्रगती मिळवून देईल.
भगवान श्रीकृष्णांनी श्यामला आशीर्वाद दिला आणि म्हणाले, तुझे आई-वडील तुझ्यावर खूप प्रेम करीत होते. त्यांनी त्यांचे संपूर्ण जीवन तुला दिले. आता तुझे प्रेम त्यांना बांधणारे नव्हे, तर मुक्त करणारे बनले पाहिजे. घरात सुख शांती हवी असेल तर प्रथम त्या आत्म्यांना शांती दे, जी आता या लोकात नाहीत. पुनर्जन्माबद्दल भगवान विष्णूंनी पुढे सांगितले. हे नारदजी, आता तुम्हाला मृत व्यक्तींची छायाचित्रे घरात ठेवण्याचे रहस्य कळाले. पण तुम्हाला हेही सांगतो की मृत्यूनंतर आत्म्याचा पुनर्जन्म होतो. आत्मा अमर आहे. शरीर फक्त एक वस्त्र आहे. मृत्यूनंतर शरीर नष्ट होते, पण आत्मा पुढच्या प्रवासाला निघतो. कर्माच्या आधारे आत्म्याला पुढील जन्म मिळतो. आत्मा प्रथम प्रेतयोनीत थोडा काळ राहतो. मग यमदूत त्याला यमलोकात नेतात. चित्रगुप्त कर्मांचे लेखाजोखा दाखवतात. पुण्य जास्त असल्यास आत्मा स्वर्गात जातो, पाप जास्त असल्यास नरकात जातो. पुण्य पाप समान असल्यास मानव योनी मिळते. गरुड पुराणानुसार आत्मा पुनर्जन्म घेण्यापूर्वी 16 प्रकारच्या योन्यांतून जातो. पशु, पक्षी, कीटक, जलचर इत्यादी. जर मनुष्याने पाप केले असेल तर नीच योनी मिळते. जर सत्कर्म केले असेल तर दिव्य योनी किंवा पुन्हा मानव जन्म मिळतो. पुनर्जन्माची प्रक्रिया आत्मा मोक्ष प्राप्त करेपर्यंत चालूच राहते. मोक्ष म्हणजे परमात्म्यात विलीन होणे. कर्म तीन प्रकारचे असतात. संचित कर्म, मागील सर्व जन्मांचे संग्रहित कर्म. प्रारब्ध कर्म, ज्यामुळे या जन्मात सुख दुःख मिळते. क्रियमाण कर्म, या जन्मात जे करत आहोत ते पुढील जन्मावर परिणाम करते. मृत्यूच्या वेळी मनुष्य ज्या भावनेत असतो त्यावर पुढील जन्म ठरतो. मृत्यूच्या वेळी भगवानाचे स्मरण केल्यास मोक्ष मिळतो. सांसारिक इच्छा, क्रोध, मोहात गुंतल्यास तशाच योन्यांत जन्म मिळतो.
म्हणून जीवन हे आत्म्याच्या शुद्धीसाठी, सत्कर्मासाठी आणि मोक्षप्राप्तीसाठी आहे. ही कथा संपल्यावर देवर्षी नारद म्हणाले, हे प्रभू, तुमच्या मुखातून हे ज्ञान ऐकून मी धन्य झालो. आता मी हे तीनही लोकांत प्रसारित करीन. नारदजींनी भगवान विष्णूंना प्रणाम केला आणि भ्रमणाला निघून गेले. या कथेतून शिकवण आहे, मृत व्यक्तींची छायाचित्रे पूजास्थळी ठेवू नयेत. त्यांना बांधू नका, मुक्त करा. श्राद्ध, तर्पण आणि सत्कर्म करा. गरिबांना मदत करा. वृक्षारोपण करा. सच्चा प्रेम तोच आहे जो आत्म्याला पुढे जाण्यास मदत करतो. भगवान श्रीराम आपल्याला शिकवतात, गेलेल्या व्यक्तीला आपल्या अश्रूंनी बांधू नका, तर आशीर्वाद व शुभेच्छांनी मुक्त करा. आत्म्याचे अंतिम लक्ष्य परमात्म्याकडे जाणे आहे. ज्याने ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण ऐकली, त्याच्यावर भगवान श्रीराम, भगवान श्रीकृष्ण आणि भगवान श्री हरी विष्णू यांची कृपा सदैव राहील. जय श्रीराम, जय कृष्ण, राधे राधे. कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.